आज आपण डायरेक्ट कुकरमध्ये अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारं मस्त असं मालवणी चिकन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. वेळ न घालवता आपण रेसिपी सुरू करूयात. मालवणी चिकन बनवण्यासाठी इथे मी साडेसातशे ग्रॅम चिकन धुवून घेतले. आता सगळ्यात आधी त्याला आपल्याला हळद, मीठ, त्यासोबतच आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची मी पेस्ट करून घेतली ती घालायची आणि मालवणी मसाला घालून हे सगळं मिक्स करायचं. यामध्ये थोडासा आपल्याला लिंबाचा रस देखील घालायचा आहे. आता हे सगळे मसाले चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचे आणि हे चिकन आपल्याला बाकीची तयारी होईपर्यंत असंच मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं आहे. आता हे चिकन मॅरिनेट व्हायला ठेवते आणि तोपर्यंत बाकीची तयारी करून घेते. आता इथे एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला किसलेलं सुकं खोबरं भाजून घ्यायचं. यासाठी खोबरं थोडंसं जास्त वापरायचं. खोबरं भाजून झालेले काढून घेते. तर कढईमध्ये थोडंसं आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये उभा चिरलेला कांदा भाजून घ्यायचा आहे. तीन कांदे घेतलेले आहेत इथे मी. आता कांदा देखील चांगला भाजला गेलेला आहे, बघू शकता मस्त भाजला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आता हे कांदा आणि खोबरं आपल्याला व्यवस्थित गार करून घ्यायचं आहे आणि याचं वाटण तयार करायचं आहे. वाटण तयार करताना पाणी कमीत कमी घालायचं, आपल्याला खूप जास्त पाणी घालायचं नाही. आता हे काढून घेते आणि गार करून याचं वाटण तयार करून घेते. आता चिकन बनवण्यासाठी इथे कुकर गरम करायला ठेवलं आहे. हे चिकन तुम्ही कुकरमध्ये किंवा पातेल्यात कशातही बनवू शकता, पण पटकन बनवायचं असेल तर असं कुकरमध्ये बनवायचं. त्यामध्ये घ्यायचं तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला थोडी आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची आपण जी पेस्ट केलेली होती ती घालायची. यामध्येच आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात. आता हे चांगलं परतून झालेलं आहे. अशा पद्धतीने कांदा चांगला परतल्यानंतर यामध्ये आपल्याला मालवणी मसाला घालायचा आहे. मिक्स करून घेऊयात. फोडणीमध्येच मी थोडी कोथिंबीर देखील घालते आणि आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं ते घालायचं आहे. आता हे वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण चांगलं परतलं गेलेलं आहे, याला मस्त तेल सुटलं आहे. अशा पद्धतीने वाटण परतलं की त्यामध्ये आपल्याला हे चिकन घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये आणि पाच मिनटं मसाल्यामध्ये याला परतून घ्यायचं आहे. आता हे चिकन थोडंसं परतून घेतलेलं आहे मी. यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. आता ग्रेव्ही किती बनवायची आहे किंवा रस्सा किती बनवायचा आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. आता याला मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मीठ घालायचं. मीठ आपण चिकन मॅरिनेट करतानाही घातलेलं आहे, त्यानुसार घालायचं. बघू शकता याला थिकनेस मस्त आला आहे. आता कुकरचं झाकण लावते मी आणि कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेते. आता कुकरची वाफ गेलेली आहे, आपण झाकण काढूयात.
आणि इथे मस्त असं आपलं मालवणी चिकन झालेलं आहे. रस्साही छान झाला आहे. आता सगळ्यात शेवटी वरतून थोडासा गरम मसाला घालायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि वाटत असेल गरज तर दोन मिनटं फक्त याला आणखी गरम करून घ्यायचं. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि खूप टेस्टी असं आपलं इथे मालवणी चिकन तयार झालेलं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा नक्की शेअर करा.